विशाल गडावरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे, ही प्रत्येक शिवभक्ताची त्या ठिकाणी मागणी होती. अर्थात हे कायद्याने नियमाने तोडलं गेलं पाहिजे अशी सरकारची देखील भावना आहे. त्या दृष्टीनं त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं देखील अतिक्रमण काढण्याची कारवाई ही करण्यात येते, करण्यात येणार आहे. आणि आता जी परिस्थिती तयार झाली आहे त्याच्यामध्ये शांतता कशी प्रस्थापित करता येईल याला आमची प्राथमिकता आहे. पण केवळ विशाळगडच नाही तर इतिहासातल्या सगळ्या गडांवर त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे ही सरकारची भावना आहे.
नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. विशाळगड या ऐतिहासिक दुर्गावरील दर्गा आणि तिथली अतिक्रमणं हा खूप दिवस चर्चेचा विषय आहे आणि ही अतिक्रमणं काढण्याचं काम दोन दिवसापूर्वी सुरू झालं. एकूण सत्तर अतिक्रमणं काढली. त्याच्यावरून आता तणाव निर्माण झाला आहे आणि कोल्हापूरच्या गादीचे वारसदार यांनीसुद्धा तिथं आता धाव घेतली आहे तडजोड करण्यासाठी. इतकी वर्ष अतिक्रमणं वाढत असताना हे कधी तिकडे फिरकले नाहीत, पण आता यांना आठवलं आहे की तिथल्या लोकांच्यावर अन्याय होतोय. विशाळगड म्हणजे मुळात आपण जिथून प्रवेश करतो तो दरीवरील पूल आपल्यासाठी नाही आहे, तो ज्यांना पाठीचा कणा ताट नाही अशांसाठी आहे आणि इतर दुर्गप्रेमींनी खाली दरीतून पायऱ्याची वाट आहे तिचा वापर करण्याचं तिथं आवाहन करण्यात आलं आहे. कारण खाली दरीमध्ये एक घुमटी आहे जिच्यात देवीचा तांदळा बसवला आहे. या वाटेवर उजवीकडे कातळात देवीची मूर्ती आहे. गडावर अमृतेश्वर मंदिर, भगवंतेश्वर मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल मंदिर, गणेश मंदिर, राम मंदिर, अंबिका राणी साहेब यांची समाधी, पंतप्रतिनिधींचा वाडा, उद्ध्वस्त वाघजाई मंदिर, इतकी मंदिरे आहेत आणि ही सगळी हिंदूंना खुणावत आहेत. पण आता त्या विशाळगडावर दर्गा स्थापन झाल्यामुळं तो संपूर्ण परिसर मुस्लिमांनी ताब्यात घेतल्यासारखा झालेला आहे.
भूपाल तळे आहे, अर्धचंद्र तळे, गौरी तळे, पासल तळे ही तळी पण तिथं आहेत. आणि ही सर्व मंदिरे किंवा ही तळी त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना सुद्धा माहीत नाहीत. तर ही झाली आजची पार्श्वभूमी. वास्तविक विशाळगड हा महाराजांच्या शौर्याचा इतिहास सांगणारा मोठा गड आहे, पण तो संपूर्ण अतिक्रमणांनी व्यापलेला आहे. ऐका तर, आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे दर्ग्यावरून हल्लाबोल, बिघाडीचा पोलखोल. दर्ग्यावरून हल्लाबोल, बिघाडीचा पोलखोल. दर्ग्याजवळ अतिक्रमण प्रकरण चांगलेच चिघळले, महाबिघाडीचे डोळ्यातून चक्क नक्राश्रू ओघळले. विशाळगड बेकायदा बांधकाम हटवणे सुरू झाले, कोल्हापूरचे घरंदाज बापलेक मदतीला धावून गेले. मराठा आरक्षण बैठकीला दांडी मारणारा यांचा पक्ष, कशाशी काहीच देणं घेणं नसतं, नुसतं मतांकडं लक्ष. अतिक्रमण प्रश्नावर कधीच केलेली नाही मध्यस्थी, वर्षानुवर्ष प्रश्न भिजत पडलाय. अतिक्रमण प्रश्नावर कधीच केलेली नाही मध्यस्थी, झोपेतून जागे झाले, दर्गा परिसरात मात्र उपस्थिती. देवाभाऊने केला थेट महाबिघाडीवर हल्लाबोल. आरक्षणावर दातखिळी, दर्गा प्रकरणी थेट पोलखोल. महाबिघाडीचा खरा चेहरा स्पष्टपणे उघडा पडलाय बरं का मंडळी. महाबिघाडीचा खरा चेहरा स्पष्टपणे उघडा पडलाय, हिरवा रोग जडलाय, फक्त मुस्लिम एजेंडा नडलाय. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानपैकी वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.